आज मी तुम्हाला आळशीची चटणी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 वाटी आळशी घेतलेले आहे, 100 ग्राम आहे. 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, 1 वाटी लाल तिखट घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, शेंगदाणे घेतले एक छोटी वाटी आणि एक कांदा घेतला आहे लसणाचा. सर्व साहित्य आपण पहिला भाजून घेऊया. पहिला आपण आळशी भाजून घेऊया. आळशी भाजून झालेली आहे, तडतड असा आवाज येतोय. त्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. एक शेंगदाणे पण भाजून झाले, आपण काढून घेऊया हे पण. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजून झाले. आता आपण हे लसूण भाजून घेऊया थोडा. लसणाचा ओलसरपणा जाईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. लसूण पण आपला व्यवस्थित भाजून झालं आहे. 1 वाटी कढीपत्ता घेतला होता, तो पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया, ओलसरपणा जाईपर्यंत. थोडा थोडा करून भाजून घेऊया आपण. कढीपत्ता पण आपण भाजून झालाय. सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. थोडं थंड करून मग आपण वाटून घेऊया मिक्सरला. भाजलेलं सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. 1 वाटी आपण मिरची पावडर घेतली होती, ती पण मी याच्यामध्ये टाकले. चवीनुसार मीठ टाकते. सर्व साहित्य आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. मस्तपैकी आपली चटणी अशी वाटून झालेली आहे. मस्त खमंग वास सुटले आहे चटणीला. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर पण खाऊ शकता.